प्रभू श्रीराम म्हणजे समस्त देशातील लाखो करोडो हिंदू समुदायाचे दैवत आणि आपल्या देवाबद्दल कोणतेही आक्षेपार्ह विधान किंवा वक्तव्य कोणताही कट्टर हिंदुत्ववादी सहन करणार नाही. नुकतेच राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीराम मांसाहार करायचे असे वादग्रस्त विधान केलं होतं. त्यानंतर त्यांना त्यांच्या या आक्षेपार्ह विधानाबद्दल माफी मागावी लागली. एकीकडे हे प्रकरण ताजे असताना दाक्षिणात्य चित्रपट अन्नपूर्णी या चित्रपटातूनही प्रभू श्रीरामाबद्दल अत्यंत चुकीचे आणि हिंदू समाजाच्या भावना दुखावतील असा संवाद दाखवला गेला. नेटफ्लिक्स वाहिनीवर प्रसारित झालेल्या या चित्रपटाला विश्व हिंदू परिषदेने विरोध केला. नेटफ्लिक्सच्या मुंबईतील कार्यालयाबाहेर देखील निदर्शने केली. याचा परिणाम म्हणजे काही वेळातच नेटफ्लिक्सवरून अन्नपूर्णी हा चित्रपट काढून टाकण्यात आला. या व्हिडिओत आपण आज जाणून घेणार आहोत की अन्नपूर्णी चित्रपटातील ते आक्षेपार्ह संवाद, ती दृश्य काय होती. नमस्कार, मी रसिका शिंदे आणि तुम्ही पाहताय MahaMTB. अन्नपूर्णी हा तमिळ चित्रपट 1 डिसेंबर 2023 रोजी चित्रपटगृहात प्रदर्शित झाला आणि त्यानंतर अलीकडेच तो नेटफ्लिक्स या OTT वाहिनीवर प्रदर्शित करण्यात आला. या चित्रपटाचं दिग्दर्शन निलेश कृष्णा यांनी केलंय. चित्रपटाची कथा ही थोडक्यात सांगायची तर विष्णुदेवाची पिढ्यानपिढ्या सेवा करणाऱ्या पुजाऱ्याची मुलगी म्हणजे अभिनेत्री नयनतारा. तिला शेफ व्हायचंय, पण घरातून पाठिंबा न मिळाल्यामुळे चोरून ती या क्षेत्रासाठी अभ्यास करते. कलिनरी आर्ट्स, हॉटेल मॅनेजमेंट ह्या कोर्स दरम्यान तिची ओळख फरहान नावाच्या एका मुलाशी होते. आता जेवणाचा कोर्स म्हणजे त्यांना मांस कापणे, शिजवणे हा भाग आलाच, परंतु पुजाऱ्याची मुलगी असल्यामुळे ती मांसाला हात लावत नसते. परंतु फरहान तिला समजावतो की वाल्मिकी रामायणातील श्लोकात एक उल्लेख केलाय, जेव्हा जंगलात असताना प्रभू श्रीराम, सीता आणि लक्ष्मण हे वनवासात गेले, त्यांनी शिकार करून मांस शिजवून खाल्लं. रामायणातही ते लिहिलंय, रामाने मांस खाल्लंय, शंकरानेही खाल्लंय, असा उल्लेख पुराणात केलाय. हा पहिला संवाद जिथून वाद निर्माण झाला आणि हिंदूंच्या भावना या दुखावल्या. यानंतर गोष्ट पुढे जाते. अचानक तिच्या वडिलांना मुलगी शेफसाठी अभ्यास करते, मांस शिजवते या गोष्टी समजतात. त्यावेळी तिचं लग्न करून देण्यासाठी तिचे आई वडील पुढाकार घेतात. तेव्हा हाच फरहान तिला पळवून घेऊन जातो. इथे सुरुवात होते लव्ह जिहादला प्रोत्साहन देण्याची. यात एक असाही प्रसंग दाखवलाय जिथे नयनतारा हिच्याकडून बिर्याणी ही योग्य पद्धतीने तयार होत नसते. अशा वेळी फरहान तिला तिच्या आईकडे घेऊन जातो आणि तिला उत्तम बिर्याणी कशी बनवायची हे त्याची आई तिला शिकवते. बिर्याणी बनवण्यापूर्वी नमाज देखील पढायला शिकवते. नयनतारा स्पर्धेत जेव्हा बिर्याणी बनवत असते तेव्हा तिच्या तोंडी एक संवाद दाखवलाय, तो म्हणजे बिर्याणीला कोणतीही जात नसते, ती एक भावना आहे. आणि त्या स्पर्धेमध्ये बिर्याणी बनवण्यापूर्वी देखील नयनतारा ही नमाज पढताना दाखवली आहे. त्यामुळे लव्ह जिहादला समर्थन देखील या चित्रपटाच्या माध्यमातून दिल्याचं दिसून येतं. तर संवाद आणि दृश्यांमधून प्रभू श्रीराम यांच्याबद्दल अत्यंत चुकीचं आणि लव्ह जिहाद सारख्या क्रूर पद्धतीला प्रोत्साहन देण्याचं निदर्शनास येतं.
लव्ह जिहादमुळे आतापर्यंत अनेक तरुणींची दिशाभूल करून त्यांचं धर्मांतरण करून त्यांना चुकीच्या मार्गावर चालवलं गेलं. या विरोधामध्ये हिंदू समाजाने आवाज उठवला, अनेक तरुणींचे जीव देखील वाचवले. परंतु चित्रपट हे मनोरंजनासोबतच प्रबोधनाचं माध्यम आहे. या माध्यमांवरून अशा गोष्टी दाखवणं हे अत्यंत चुकीचं आहे. त्यातही एक लोकप्रिय अभिनेत्री अशा पद्धतीची भूमिका साकारते जिच्यामुळे आजच्या तरुणींना चुकीची शिकवण मिळते. चित्रपटातील या दोन्ही दृश्यामुळे देशातील हिंदू समाज पेटून उठला. अनेक ठिकाणी तक्रारी देखील दाखल करण्यात आल्या. माजी शिवसेना नेते रमेश सोळंकी यांनी या चित्रपटाची आणि त्यातील आक्षेपार्ह संवाद आणि दृश्यांची दखल घेत अन्नपूर्णी चित्रपटाच्या संबंधित नेटफ्लिक्स वाहिनी, दिग्दर्शक, निर्माते आणि अभिनेत्री नयनतारा यांच्या विरोधात तक्रार दाखल केली. तसेच लव्ह जिहादला प्रोत्साहन देण्यासाठी काही दृश्य चित्रपटात दाखवली गेली आहेत असं देखील त्यांनी म्हटलं. तरी महाराष्ट्र पोलीस आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निर्माते आणि नेटफ्लिक्सवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. ज्या चित्रपटात हिंदू पुजाराच्या मुलीला बिर्याणी बनवताना आणि नमाज पठण करताना दाखवले, त्या व्यतिरिक्त चित्रपटामध्ये लव्ह जिहादचं समर्थन केलंय आणि चित्रपटात फरहान हा अभिनेत्रीला मांस खाण्यासाठी प्रवृत्त करतोय, तेव्हा त्याच्या तोंडी संवाद आहे की प्रभू रामही मांस खायचे. तर हे तीन प्रमुख आक्षेप रमेश सोळंकी यांनी घेतलेत आणि त्यांच्यासोबतच सोशल मीडियावर देखील अनेक लोकांनी या विधानांना, या दृश्यांना विरोध केलाय. या चित्रपटामध्ये जाणीवपूर्वक या गोष्टी दाखवण्यात आल्यात असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे चित्रपटामुळे हिंदूंच्या धार्मिक भावना दुखावल्याचं त्यांनी म्हटलंय. या चित्रपटाला आणि चित्रपटातील या आक्षेपार्ह दृश्यांना विरोध झाल्यानंतर या चित्रपटाचं ज्यांनी सहनिर्मिती केली होती त्या झी एंटरटेनमेंटने लेखी स्वरूपात माफी मागितली आहे आणि या माफीनाम्यात त्यांनी उल्लेख केलाय की हिंदू वर्गाच्या किंवा हिंदू समाजाच्या भावना, धार्मिक भावना दुखावण्याचा त्यांचा कोणताही उद्देश नव्हता, परंतु त्या दुखावल्या गेल्या, त्यामुळे आम्ही त्यांची जाहीर माफी मागतो असं झी एंटरटेनमेंटने जारी केलेल्या पत्रामध्ये लिहिलंय. दुसरीकडे नेटफ्लिक्सने हा चित्रपट जरी त्यांच्या वाहिनीवरून काढून टाकला असला तरी अद्याप त्यांनी कोणत्याही लेखी स्वरूपाची माफी ही अद्याप मागितली नाहीये. तर या व्यतिरिक्त देशभरात मुंबईतील ओशिवरा येथे विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांनी पोलीस ठाण्यात तक्रार केली. मध्य प्रदेशात हिंदुत्व ॲक्टिव्हिस्ट यांनी भारतीय दंडसंहितेतील कलम 153 अ म्हणजे दोन समूहात किंवा धर्मात भांडण लावण्यासाठी कृत्य करणं या कलमांतर्गत FIR दाखल केली. तसेच नेटफ्लिक्सला वारंवार सांगूनही त्यांनी हा चित्रपट किंवा त्यातील दृश्य काढून न टाकल्यामुळे आज विश्व हिंदू परिषदेच्या सदस्यांनी मुंबईतील नेटफ्लिक्सच्या कार्यालयाबाहेर निदर्शनं केली आणि त्यानंतर काही वेळातच अन्नपूर्णी हा चित्रपट नेटफ्लिक्सवरून काढून टाकण्यात आला. मनोरंजनाच्या माध्यमांवरून लोकांच्या धार्मिक भावना दुखावणे तसेच लव्ह जिहाद सारख्या प्रवृत्ती सकारात्मक पद्धतीने दाखवत तरुणींची दिशाभूल करणं ही अत्यंत भयानक बाब आहे. त्यामुळे अशा चित्रपटांवर कडक कारवाई ही झालीच पाहिजे आणि मनोरंजनाच्या माध्यमांवरून कोणताही चुकीचा संदेश किंवा शिकवण ही प्रेक्षकांपर्यंत पोहोचली गेली नाही पाहिजे, ही खबरदारी प्रत्येकाने घेतली पाहिजे, हे देखील तितकेच गरजेचे आहे.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुमची या विषयाबद्दल मतं काय आहेत ती आमच्यापर्यंत नक्की कळवा. त्यासाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुकवर आम्हाला लाईक फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.